संगमनेरच्या निळवंडे कॅनलच्या ऑफिसला जाऊन आम्ही सगळे निवेदन देणार आहे. निवेदन दोन याचं द्यायचं आमचं एक महत्त्वाचं की निळवंड्याचं कॅनलचे काम सुरू करताना डावा उजवा दोन्ही एका वेळेला सुरू झाले पाहिजे. आज या सरकारच्या डोक्यात फक्त दिसते की त्या बाजूचा कॅनल काढून न्यायचा. मेन काम जे अडले ते म्हाळादेवीचा सेतू बांधण्याचं, आणि म्हणून म्हाळादेवीचा सेतूसाठी जमीन संपादनाचं काम होतं. पाणीला मागणारा एकही तालुक्या एकही खालचा माणूस आला नाही त्या संपादनाचा प्रश्न सोडवण्यासाठी, किंवा काडीनं तिकडं लक्षसुद्धा दिलं नाही. परंतु पाटील व सावंत यांची सगळी जमीन जाती, त्यांच्या घरातले वाद होते, जमिनीला पैसे नवीन नियमाप्रमाणे मिळवून द्यायची होती, आपसातली भांडणं होती, ही सगळी मला करावी लागली. आणि त्यावेळेला त्याने ती संमती दिली. दुर्दैवानं सरकारकडे पैसा नाही आणि म्हणून आत्ता कुठे साधारण या बजेटला थोडे पैसे उपलब्ध होतील आणि शिर्डी संस्थांकडनं काही पैसे उपलब्ध करण्याचा प्रयत्न चालू आहे. तेव्हा अकोले तालुक्याच्या आमच्या जनतेचं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा म्हाळादेवीचा ॲक्वेडक्ट पूर्ण करा, म्हणजे आमच्या उच्चस्तरीय कॅनल इकडच्या बाजूला पाणी येऊन ते सुरू होतं. पण कुठंतरी श्रेयवाद घ्यायचा आणि पाणी मी आणलं का नाही, कालवे मी केलं की नाही म्हणून चाललं, हे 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 आम्ही सहन करणार नाही. म्हणून पहिल्यांदा ते म्हाळादेवीच्या बाजूचं काम सुरू झालं पाहिजे. तिकडून काम झाल्यानंतर सगळे कॅनल हे पाईपनंच नेले पाहिजेत. जमीन खोदून कॅनल अकोले तालुक्यात जनता नेऊ देणार नाही. मी काही जिल्ह्याचा पुढारी नाही, त्याच्यामुळे बाकीच्या तालुक्यांची जबाबदारी मी काही घेत नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे की आमचं कळसपर्यंतचे कॅनल बंद न्यावे, तिथून मग हवेतनं न्यायचे का जमिनीवरनं न्यायचे का पाईपातनं न्यायचे हे सरकारनं ठरवावं. का याच्या मागचे कारण आहेत? तर पहिलं कारण असं की संगमनेरच्या पिण्याच्या पाण्याची योजना गेली, ती वरणच घेतली होती पहिल्यांदा, ती वरणं घेतली होती, त्याच्यामुळं लोकांच्या
त्यांना दोघांना बसू द्या.
ती वर्ण घेतली होती, म्हणून लोकांच्या शेतीला अडचण आली, म्हणून त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला काम बंद पाडावं लागलं. आणि मग ती संगमनेरची पाईपलाईन जमिनी खालून गेली. 32 गाव योजना आपली अकोले तालुक्याची ही देखील वर्ण होती, आपण सगळ्यांनी आग्रह धरला, ती बंद खालून नेली. उच्चस्तरीय कॅनल हे देखील ओपन न ठेवता जमिनीत नेले आणि हे तिन्ही प्रयोग आज यशस्वी झालेले आहेत. याच्या मागचे एक साधं सोपं कारण आहे की अकोले तालुक्याचा मी शेतकरी आहे, पाण्याची लेवल एक ठराविक राहणार, कॅनल ठराविक लेव्हलनं जाणार. माझ्या शेतीतनं पिण्याच्या पाण्याच्या 32 गावची खोदून झाली, माझ्या शेतीतनं संगमनेरची कॅनलची झाली आणि माझ्या शेतीनं वरचा कॅनल झाला. तुम्ही 3 वेळाला माझी शेती खोलली, आता चौथ्या वेळेला ओपन करून मोठ्या रीतीनं तुम्ही सगळ्या शेतीचं नुकसान करून पाणी नेण्याचा प्रयत्न करतात. आणि हे मांडणं माझं नाही, या सरकारनं जाणीवपूर्वक निर्णय घेतलाय 16 साली की सर्व कॅनल आम्ही बंद पाईपमधनं नेणार. त्याच्या मागची कारणं स्पष्ट करताना त्यांनी GR काढलाय, त्या GRमध्ये सांगितलंय भूसंपादनाचा येणारा खर्च, पाण्याचा व्यय होणारा, वाया जाणारं पाणी, यामुळं बंद कॅनलचा निर्णय आम्ही सरकारने घेतला आहे. वर जिथून जिथून बंद कॅनलचं पाणी जातं तर लोकांमध्ये गैरसमज वाटतो, तुम्हाला पाणी भेटणार नाही. आता आम्ही शेतकरी आहोत, पाणी नेताना कोणत्या वावराला द्यायचं याचं आउटलेट आम्ही ठेवतो, बारा याचं पाईपलाईनला ठेवतो, तशी या कॅनलला बारे राहतील ना, आणि मग त्या बाऱ्यातनं पाणी त्या वर्षात शेतीला मिळू शकेल. आणि म्हणून जाणीवपूर्वक हे सगळे कॅनल बंद यानं करण्यात यावे. आणि बंद झाले की नाही, आज गुजरातमध्ये नर्मदा सरोवरचे सगळे कॅनल बंद पाईपातनं झालेले. पण नर्मदेचं फार लांबचं आहे, ब्राह्मणवाड्याच्या शेजारी चिलेवाडी धरण आहे. तुम्हाला पत्रकारांना विनंती करेल, तुम्ही जाऊन पाहून या. उद्या वाटलं तर उद्या राजा गाडी दे त्यांना, पाहून या तुम्ही. आणि त्या चिलेवाडीचं धरण आहे, त्याचे सगळे कॅनल आज पाईपनं चालू आहेत, पारनेरपर्यंत पाणी जाणार आहे. पण आताच मी जुन्नरमधून आलो, जुन्नर कार्यक्रम होता काल, सगळे बंद कॅनल बंद ते पारनेरपर्यंत. मग चिलेवाडीच्या धरणाचं पाणी बंद कॅनलनं जातं, मग निळवंड्याचं का जाऊ नये? म्हणून निळवंड्याचं बंद कॅनल बंद नेणं काम हे ताबडतोबीनं सरकारनं हाती घ्यावं. त्याच्याशिवाय अकोले तालुक्यात आम्ही इशारा देणार आहे. मग पुढचं काय आंदोलन नाही ते लोक ठरवतील, मी काही ठरवणार नाही. मी फक्त उद्या जाऊन प्रतिज्ञापत्र देईन. आणि म्हणून पहिल्यांदा तर निळवंड्याच्यासाठी प्रयत्न कोणी केले आणि प्रयत्न काय झाले? 98-99 साली 10 कोटी 45 लाख, 99-2000 साली 11 कोटी 53 लाख, 2000-2001 साली 19 कोटी 27 लाख, 2001-2 रोजी 21 कोटी 7 लाख, 2002-2003ला 26 कोटी 37 लाख, 2003-4ला 21 कोटी 80 लाख, 4-5ला 21 कोटी 46 लाख, 5-6ला 56 कोटी 47 लाख, 6-7ला 31 कोटी 70 लाख, 7-8ला 43 कोटी 25 लाख, 8-9ला 53 कोटी 62 लाख, 9-10ला 62 कोटी 69 लाख, 10-11ला 57 कोटी 60 लाख, 11-12ला 43 कोटी 88 लाख, 12-13ला 47 कोटी 80 लाख आणि 13-14ला 88 कोटी 10 लाख आणि 14-15ला 70 कोटी 60 लाख. आणि आत्ताच्या सरकारच्या काळात किती दिले रे?
51 कोटी.
51 कोटी दिले. 800 कोटी, 800 कोटी, 805 कोटी आजपर्यंत निळवंड्याला दिलं, म्हणून निळवंडे पूर्ण झालं. निळवंड्याचे पुनर्वसनाचे प्रश्न ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याची पुनर्वसन करत नाही. संगमनेर अकोल्यानं जमिनी दिल्या, लोकांनी आमच्या सततल्या जमिनी दिल्या, म्हणून लोकांचे हे पुनर्वसन होऊ शकलं, निळवंड होऊ शकलं. आता या ज्या तालुक्यानं एवढा त्याग केलाय त्याच्या शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ भेटला पाहिजे. दुर्दैवानं ही नीती नाही आहे आणि हा दृष्टिकोन नाही आहे. फक्त खाली आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, सगळं सगळं झालं पाहिजे. म्हणून अकोले तालुक्याचं जास्तीत जास्त सिंचन यावं म्हणून उच्चस्तरीय कॅनल आम्ही घेतले. एका बाजू दोन्ही बाजूचे पूर्ण झाले, फक्त आता त्यांना म्हाळादेवीचं ॲक्विडेक्ट काम करणं पूर्ण करणं. राग कशासाठी आला? मी या आंदोलनातही पडलो नसतो, कारण मी व्यवहारी माणूस आहे. या सरकारला मी लेखी प्रस्ताव दिला की तुम्हाला म्हाळादेवीचं काम करायला फार उशीर लागणार आहे, तेव्हा कृपा करून माझे उच्चस्तरीय कॅनल येतात तर कॉन्क्रीटच्या तुम्ही पिलर करा आणि त्या पिलरवरनं हे माझी उच्चस्तरीय कॅनल त्या सरकारनं प्रस्ताव पाठवला नाही, केलं नाही, करता येणार नाही असं म्हटले. जमिनी खालून न्या साहेबांना म्हटलं, त्याचा प्रस्ताव पाठवला नाही. आणि मग इकडनं पाणी न्यायची बाकी घाई झाली तुमची. म्हणजे अकोले तालुक्याच्या मूलभूत प्रश्नाकडे देखील पाहायचं नाही असा सगळा दृष्टिकोन आहे. आणि म्हणून या दृष्टीनं हा आम्ही जाऊन मागणी देणार आहोत. आणि म्हणून ही मागणी आमची अकोले तालुक्यापुरती आहे. अकोले तालुक्यातला असं सगळं काम व्हावं हे खरं आहे. त्याचबरोबर पुनर्वसनाचे पैसे फार कमी भेटलेले आहेत कॅनलचे. तेव्हा आमचं म्हणणं आहे की प्रचलित पुनर्वसनाचा जो कायदा आहे, जो मनमोहन सिंगच्या काळात पास केलेला कायदा होता, तो सगळा मोडायचा प्रयत्न केला होता या सरकारने, परंतु तो मोडू दिला नाही. आणि मग त्या चार पटी भावानं दिला का व्हॅल्युएशन या जमिनीची? आणि म्हणून या जमिनीचं व्हॅल्युएशन देखील पुनर्वसनाचं खूप मोठं आहे, ते देण्याकडे बघत नाही आहे. आणि म्हणून हे ताबडतोब केलं काम झालं पाहिजे. पिंपरगण्याचा पूल कित्येक वर्ष पडू नये का, तो करण्याला इरिगेशन खातं हात लावत नाही का, त्याला पैसे देत नाही? लिफ्ट वर्क आम्ही केलेले आहेत, अपूर्ण काम आहेत, बंद लिफ्ट झाल्या, त्या दुरुस्त करायला किती पैसे लागतात? मग ते सोडून दिलं आणि तुम्ही इकडे खोदायला निघाले आमच्या जमिनी. पहिल्यांदा हे पूर्ण करून द्या, त्या लिफ्ट पूर्ण करून द्या, पिंपरगण्याचा पूल करून द्या, हा इकडच्या बाजूचा वरचा ॲक्विडेट पूर्ण करून द्या, आणि मग ते काम करायचं आहे. कोतुळचा पूल 8 त्याचं सगळं सुप्रमा दिली अजित पवारांनी, पैसे दिले, 8 कोटी रुपये इरिगेशन खात्याकडे पडू नये. आज किती 2 वर्ष झाले, 2 वर्ष 8 कोटी रुपये पडू नये आणि पुलाचं तुम्ही काही करू शकत नाही. लोकांमध्ये असंतोष आहे, लोक नाराज आहेत, आणि म्हणून ते सुद्धा सुरू नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं अकोले तालुक्याच्या आमच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून ताबडतोबीनं सरकारनं यांना काय करताय याचा आराखडा अकोले तालुक्याच्या जनतेपुढे मांडावा, मगच कालव्याच्या आणि याच्या गप्पा कराव्यात. आज दोन गोष्टी होतील. वेढा म्हणून आम्ही विरोध करत नाही. ओपन कॅनल झाल्यानंतर आज कोणालाही काही मला दूरचं दिसतं आणि म्हणून मला जे वाटतं की वरचे दोन्ही कॅनल ओपन केल्यानंतर अकोल्याला पाणी झिरो भेटणार आहे, सगळ्या जमिनी उपळून जाणार आहेत आणि जमिनी लोकांना टाकून द्याव्या लागतील, पाणथळ जमिनी होतील सगळ्या. आणि म्हणून अकोला तालुका उद्ध्वस्त होईल, त्याच्यासाठी हे सगळं केलं पाहिजे. आणि म्हणून ते किती दुर्लक्ष असावं. मी मंत्री असताना अजित पवार असताना आम्ही शहापूरला खाली जाणारं पाणी त्या धरणातलं उचलून भंडारदरा धरणात पाणी आणतो दर पावसाळ्यात, आजही ते चालू आहे. आणि एवढं पाणी कोकणाला जाणारं पाणी आपण वाचून भंडारदरा धरणात टाकलंय. किती 300 का 600 MCFT आहे, 700 MCFT, 700 MCFT पाणी आपण वर उचलतो. त्याच्या अगेन्स्ट मी धरण मागितलं, कुठलं? माकडडोह. प्रस्ताव इरिगेशनकडे आहे. त्याच्या अगेन्स्ट धरण मागितलं कोणतं? बोगलदरा. हो, त्याच्यानंतर त्याच्या अगेन्स्ट धरण मागितलं ते खरसुंडी, खरसुंडीचे दोन धरणं होणार आहे. समशेरपूरचं धरण आपण ते कुठलं? मोरदरी. हे धरणं बांधून द्या, याला काही नवीन पाणी आणायचं नाही, वाचवलं पाणी याचं आहे पिंपळदरीचं धरण आहे, पिंपळदरासवाडी ते धरण आहे. प्लॅन एस्टिमेट तयार आहे, का पैसे देत नाही तुम्ही त्याला, का ते धरणं सुरू करत नाही? आणि म्हणून हे सापत्ने भावांना पाहण्याची हा जो दृष्टिकोन आहे तो खऱ्या अर्थानं अत्यंत निषेधार्ह आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा आम्हाला इरिगेशन खात्याने जाब द्यावा आणि तो जाब देऊन खऱ्या अर्थानं काय आराखडा आहे तो करण्याचं काम करायचं आहे. आणि म्हणून ते सांगितल्याशिवाय अकोले तालुक्यात हे धरणाचे कॅनल होऊ नये म्हणून 6 तारखेला आम्ही जाऊन इशारा मोर्चा देणार आहोत. या सरकारला पब्लिक नोटीस अकोले तालुक्याच्या जनतेकडनं आहे. पुढचं आंदोलन काय राहील हे त्याच्यानंतर मग कार्यकर्त्यांची मिटिंग करून त्याच्यानंतरची रूपरेषा ठरवली जाईल.